नमस्कार, मी गोपाळ भोसले. तर आता आपण स्टार्ट करतोय स्वामी समर्थांच्या कृपेने आपला intradaytrader course. तर मित्रांनो, या पूर्ण कोर्समध्ये तुम्हाला काय काय शिकायला मिळणार आहे याची पूर्ण डिटेल माहिती मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर या व्हिडिओपासून आता आपण intradaytrader course शिकणार आहोत. त्या अगोदर काही प्रश्न आहेत, ते प्रश्नाचे उत्तरं देतो आणि कोर्सला सुरुवात करतो. आजचा हा आपला टॉपिक आहे बेसिक कॅन्डलस्टिक पॅटर्न. मग प्रश्न हा उपस्थित होतो का तुम्ही हा ट्रेडर कोर्स का पाहताय? तुम्ही म्हणाल अर्थात पैसे कमवण्यासाठी. मग पैसे कसे कमवले जातात मार्केटमधून, हा दुसरा प्रश्न. तर समजा एखाद्या स्टॉकची किंवा प्रीमियमची प्राईस असेल शंभर रुपये आणि शंभर रुपयाला विकत घेतल्याच्या नंतर तो जर एकशे पाचला किंवा एकशे दहा रुपयाला गेला तर आपण तो विकतो. अर्थात हे दहा रुपयांचं आपलं प्रॉफिट असतं. मग आपल्याला कळायला कळायला हवं का प्राईस वर कधी जाणार आणि खाली कधी येणार. मग त्यासाठी काय शिकायला पाहिजे? मग आता तिसरा प्रश्न येतो का जर प्राईस खाली आणि वर जात असेल तर ती का जाते? अर्थात जर एखाद्या वस्तूचे विकत घेणारे जास्त असतील, अर्थात विकत घेणारे जास्त असतील तर काय होतं, त्या वस्तूची किंमत वाढते. मग आपल्याला कसं समजणार का कोणते लोक कोणत्या प्राइसला जास्त विकत घेतील? तर याचं एक साधं उदाहरण पाहू. समजा I O C Indian Oil Corporation जर एकशे तीस रुपयाला आहे आणि तो मी काय विचार करेन का आत्ता एकशे तीस रुपयाला आहे, तो जेव्हा शंभरला येईल तेव्हा घेईन, कारण की आत्ता हा हायला आहे आणि आत्ता जर घेतला आणि जर पडला तर माझा लॉस होईल. मी शंभर रुपयाला आला की घेईन. म्हणजे हे काय प्राइस आहे, ही सायकोलॉजी आहे, अनेकांची असू शकते ती, म्हणजे त्या लेवल तयार होतात. मग शंभर रुपयाला आल्याच्या नंतर काय होईल का बरेच जण तो स्टॉक खरेदी करतील. अर्थात कुठलंही बाईंग सेलिंगचं रिकमेंडेशन नाही, फक्त उदाहरणासाठी मी सांगतोय. मग शंभर रुपयाला अनेक जण घेतील. मग शंभर रुपयाला जर खूप जण त्या स्टॉकला बाय करत असतील तर काय होईल, तर अर्थात ते एक शंभरहून तो अजून एकशे दहा, एकशे पंधरा, एकशे वीस पर्यंत जाईल. का? कारण की विकत घेणारे जास्त आहे. हे होतं साधं सरळ सोपं सिंपल उदाहरण. आता यावरून तुम्हाला कळले का मार्केटमधून पैसे कसे कमवतात. एकदम न्यू, ज्याला काहीही माहिती नाही त्यांच्यासाठी सुद्धा ही एक व्हॅल्युएबल इन्फॉर्मेशन आहे. तर मग लोकांची सायकोलॉजी समजणार कशी?
म्हणजे लोक शंभरलाच बाय करणार का किंवा लोक एकशे दहालाच बाय करणार का? ही सायकोलॉजी लोकांची समजणार कशी? तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याकडे आहे मागच्या अनेक वर्षाचे चार्ट पॅटर्न, जे की आपल्याला ती सायकोलॉजी समजू शकतात. अर्थात आपल्याला ती सायकोलॉजी आपण समजू शकतो ते मागचे चार्ट पॅटर्न पाहून, कॅन्डलस्टिक पाहून, मग ते बॅक टेस्टिंग करून जे इतिहासात घडलं तेच भविष्यात सुद्धा घडू शकतं. मग ही सायकोलॉजी शिकण्यासाठी काय करायचं, लोकांची सायकोलॉजी कशी समजणार, तर ते आहे कॅन्डल्स पाहून. तर मग कॅन्डल्स आपल्याला त्याचे बेसिक नॉलेज असलं पाहिजे. कॅन्डलची सायकोलॉजी जर समजली आणि फक्त काही चार ते पाच कॅन्डल जरी तुम्ही शिकून घेतल्या तरी तुम्हाला पूर्ण कॅन्डलस्टिक शिकण्याची गरज नाही, कारण की या कॅन्डलस्टिक आपण विथ सायकोलॉजी शिकणार आहोत. जर तुम्हाला कॅन्डलच्या मागची सायकोलॉजी समजली तर तुम्हाला खूप जास्त पॅटर्न सगळे पाठ करण्याची गरज नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एवढी व्हॅल्युएबल इन्फॉर्मेशन मिळाली आहे तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचे प्रश्न आपल्या कमेंटमध्ये कमेंट करा. चला तर मग मोबाईल स्क्रीनवर जाऊ.
मित्रांनो, आता आपण एकदम बेसिक कॅन्डलस्टिकची मागची सायकोलॉजी आणि कॅन्डलस्टिकची रचना पाहणार आहोत. आता कॅन्डलस्टिक पाहून, प्राईस ॲक्शन पाहून आपण मार्केटमधून पैसा कमवत असतो. प्राईस ॲक्शन म्हणजे काय, त्याच्या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये आपण पाहणारच आहोत, पण अगोदर बेसिक गोष्टी कॅन्डल्सच्या शिकून घेऊया. अशा प्रकारच्या कॅन्डल तुम्हाला दिसतात. ही आहे एक ग्रीन कॅन्डल, अर्थात हिरवी कॅन्डल. मग हिचा जो हाय आहे, जो वरचा भाग आहे एकदम, तिला हाय म्हणतो आपण. एकदम बॉटमचा भाग आहे तिला आपण लो म्हणतो. मी हे नावं सांगतोय कारण की जेणेकरून आपल्या पूर्ण कोर्समध्ये तुम्हाला या बेसिक कन्सेप्ट क्लिअर होतील. हा जो भाग दिसतोय कलरचा, याला कॅन्डलची बॉडी म्हणतो आपण. आणि हे जे तुम्हाला वर आणि खाली काड्या दिसत आहेत, काड्या म्हणजे काड्या नाही बरं का, याला म्हणतात वीक, वीक किंवा शॅडो म्हणतात. दोन नावं आहे त्याला, कोणी वीक म्हणतं तर कोणी शॅडो म्हणतं. ओके, आता हे एकदम बेसिक कॅन्डल स्टिकच्या आपल्याला गोष्टी माहीत झालेल्या आहेत. तर कशाला काय म्हणतात? आता एक ग्रीन कॅन्डल आहे, तर मग ही वीक आहे ती कशासाठी आहे इथे तुम्हाला दिसणारी? तर पाच मिनिटाच्या टाईम ड्युरेशनमध्ये ही प्राईस एवढ्या वर पण गेली होती आणि एवढ्या खाली पण आली होती. समजा हा ओप ही उदाहरणासाठी घेतोय, शंभर रुपयाला ओपन झाली प्राईस आणि क्लोज झाली एकशे पाच रुपयांना. ती एकशे दहा रुपयांना पण गेली होती, एकशे दहा रुपयांना पण गेली होती आणि नव्वद रुपयाला पण गेली होती.
असे स्ट्रक्चर उदाहरणासाठी पाहूया आपण. शंभरला जेव्हा दहा वाजून पाच मिनटं झाली, मग एक उदाहरणासाठी टाईम घेतोय, मार्केट सव्वा नऊला चालू होतं, ओपन झाली जेव्हा तेव्हा शंभर शंभर रुपयांना ती प्राईस होती. त्यानंतर थोडी सेलिंग आली आणि ती नव्वदला गेली आणि नव्वदला गेल्याच्या नंतर पुन्हा खूप जणांनी बाईंग केली. खूप जणांना वाटलं का हा आता स्वस्त झाली, आता विकत घ्यायला पाहिजे. बऱ्याच जणांनी विकत घेतली, खूप मोठी बाईंग आली आणि ती प्राईस एकशे दहा रुपयाला गेली. पण ज्यांनी नव्वदला घेतला होता हा स्टॉक त्यांनी एकशे दहाला गेल्यानंतर विकून टाकला, कारण की त्याला चांगलं प्रॉफिट दिसत होतं, प्राईस वर गेलेली दिसत होती, त्याच्यामुळं सेलिंग आलं. आणि इत-, इथे जेव्हा ती प्राईस आली एकशे पाच रुपयांना, तेव्हा पाच मिनिटाचा काळ हा संपला आणि दुसरी कॅन्डल बनली, म्हणजे हा क्लोजिंग पॉईंट होता. एकदम सोप्या भाषेत शिकवतोय, एकदम बेसिक क्लिअर जर झालं तर तुम्हाला एकदम कोर्स हा एकदम, अ, सोप्या रीतीने शिकता येईल आणि चांगलं प्रॉफिट मार्केटमधून कमावता येईल. तर आता ही सायकोलॉजी समजली आपल्याला, प्राईस वर आणि खाली का जाते. तर आता रेड कॅन्डलचा समजून घेऊ. रेड कॅन्डलचं स्ट्रक्चर सांगणार आहे, हवं तर वहीवर लिहून घेऊ शकता तुम्ही, कारण की नवीन आहात तर तुम्हाला समजायला थोडं अवघड वाटेल, पण हा कोर्स तुम्ही वारंवार, हा व्हिडिओ वारंवार पाहू शकता, एकदम फ्री आहे, त्याला काय पैसे नाही लागत, जर तुम्हाला खरंच जिद्द असेल मार्केटमधून पैसे कमवायची. तर आता रेड कॅन्डल ही नेहमी ओपन वरतून होते. आता तुम्ही म्हणाल ओपन वरतून का होईल, कारण की ग्रीन कॅन्डल तर बॉटम साईडला ओपन होते. तर मित्रांनो याचं कारण आहे, रेड कॅन्डलचं कामच आहे का तिला प्राईस खाली न्यायची. रेड कॅन्डल जर असेल तर ती प्राईस खाली गेली. ओके, बिअर आणि बुलिश, आता याचे अर्थसुद्धा मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बेरिश म्हणजे काय, बुलिश म्हणजे काय, हे शब्द तुम्हाला मार्केटमध्ये अनेक वेळा ऐकायला लागतील, ऐकू, अ, तुम्हाला ऐकायला मिळतील. ओपन ही अपसाईडला होते, एकदम अपोजिट ग्रीन कॅन्डलच्या, आणि क्लोज ही खालच्या साईडला होते. आणि वीक, हे सगळ्या गोष्टी सायकोलॉजी आता यामागची आपण समजणार आहोत. आता ओपन झाली समजा ही कॅन्डल, अ, एकशे दहा रुपयांना, एकशे दहा रुपयांना ओपन झाली आणि त्याच्यानंतर वर अपसाईड, अ, मूव दिली त्याने आणि एकशे पंधराला सुद्धा त्याने हाय गाठला. मग एकशे पंधराला हाय गाठल्याच्या नंतर अगोदर चांगली बाईंग आल्यामुळे आणि चांगला ट्रेंड, जसं ज्यांना प्रॉफिट बुकिंग करायचं असेल ते सेलिंग करतील आणि सेलिंग केल्याच्या नंतर ती प्राईस खाली येईल. ती येईल समजा नव्वद रुपयांना. नव्वद रुपयाला आल्याच्या नंतर ती एकशे दहा रुपयांना पुन्हा काही लोक बाईंग करतील आणि शंभर रुपयाला क्लोज होईल. ही एकदम सिम्पल सायकोलॉजी आहे, एकदम चांगल्या सोप्या पद्धतीने मी शिकवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि जर तुम्हाला काही अडचणी असतील तर वारंवार व्हिडिओ पाहू शकता, एकदम फ्री आहे.
व्हिडिओच्या शेवटपर्यंत आला आहात तर तुमच्यासाठी एक सूचना आहे. मित्रांनो, ट्रेडिंग करताना जर तुम्ही एका दिवसात कॅपिटल डबल करण्याचा विचार करत आहात, तुम्हाला ट्रेडिंग करून श्रीमंत व्हायचंय, तर मित्रांनो तुम्ही हा कोर्स शिकू नका किंवा ट्रेडिंगसुद्धा करू नका, कारण तुमचे लॉसेसच होणार आहे. कारण की अति लालच हे आपल्या सायकोलॉजीला स्ट्रॉंग ठेवू शकत नाही. त्यामुळे जर तुम्ही स्वतःमध्ये बदल करू शकत असाल, तुमच्या इमोशनला कंट्रोल करू शकत असाल आणि मी सांगितलेल्या गोष्टी, आता या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शिकवणार आहे या पूर्ण कोर्समध्ये, पण जर तुम्ही स्वतःमध्ये बदल करू शकत असाल तरच ट्रेडिंग करा. स्वतःवर कंट्रोल तुम्ही ठेवू शकत असाल तरच ट्रेडिंग करा, नाहीतर तुमचं जे काही काम चालू आहे ते चालू द्या, त्याच्यात चांगले इम्प्रूव्हमेंट करा, ट्रेडिंगच्या नादी लागू नका. आणि पण जर स्वतःवर कंट्रोल असेल, स्वतःमध्ये काही चेंजेस तुम्ही आणू शकता किंवा स्वतःवर पूर्ण कंट्रोल आहे तुमचा, तुम्ही ठरवलेली प्रत्येक गोष्ट करू शकता, तर ट्रेडिंग तुमच्यासाठी आहे, तुम्हाला मार्केट पैसा कमवून देईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पेशन्स. जर तुमच्यामध्ये पेशन्स नसतील ना तर खरंच तुमचे लॉसेस होणार आहे. तुम्ही छोट्या कॅपिटलने सुद्धा तुम्ही ट्राय करून पहा, तुमचे लॉसेसच होणार जर तुमच्याकडे पेशन्स अर्थात संयम नसेल तर. तर ह्या गोष्टी सांगणं गरजेचं आहे. थोड्या कडवट वाटतील पण सत्य आहे, कारण की मार्केटमध्ये कुणाचाही पैसा विनाकारण जायला नाही पाहिजे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. तोपर्यंत शिका, प्रॅक्टिस करा आणि कमवा. धन्यवाद.